पुण्याच्या ऐतिहासिक या गणेश उत्सव विसर्जन मिरवणुकीला सांगता झालेली आहे आणि आपल्यासमवेत पुण्याचे रा-, रा-, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आपल्यासमवेत आहेत. खरंच ज्यांची सुरुवात एक गणेश उत्सव कार्यकर्ता त्याच राज्यमंत्री केंद्रीय राज्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली आहे. एक गणेश उत्सव कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मला निश्चितच मी सांगतो की पदावरती कुठल्याही पोहोचू मी, राजकीय पदावरती कशावरती, पण मला असं वाटतं मी गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं पद आहे. आणि म्हणून हा उत्सव हा खरं तर एकशे तीस वर्षाचा उत्सव आज देशामध्ये नाही तर जगभरामध्ये एक वेगळं आकर्षण असतं, एक वेगळी भावना असते आणि ती आज आपल्याला पाहायला मिळते की ती किती वर्ष झाली ती परंपरा संपत नाही, परंपरा खंडित होत नाही. त्यामुळे खूप मनापासून हे सगळं चालू असतं आणि आज म्हणून आम्ही सगळेजण सकाळपासून या ठिकाणी आज बाप्पाला निरोप देण्यासाठी आणि पुण्याच्या या ऐतिहासिक मिरवणुकीचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी आलो आहे.
खरं तर तुमचं एवढं आता टाइम टेबल हे व्यस्त झालेलं आहे.
हो
एक महापौर म्हणून देखील तुम्ही जबाबदारी दिलेली आहे, दोन वर्ष प्रशासक राज आहे, मात्र एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही उपस्थित आलेले आहेत आणि आता मगाशी मंडईच्या व्यासपीठावरती सर्व राजकारणी आज एकाच व्यासपीठावरती आलेले. खरं तर हे विघ्नहर्त्याकडे साकडं आहे की राज येणाऱ्या आगामी विधानसभा काळामध्ये प्रामुख्याने काही हे करता येईल?
नाही, याच्यामध्ये मुळात राजकारण पुण्याच्या कधीही गणेशोत्सवात आला नाही, येणार नाही. ही पुण्याची संस्कृती आहे की पुण्याचा गणेश उत्सव हा जागतिक स्तरावरती आहे आणि ही वेगळा भाव मनामध्ये प्रत्येकाच्या असतो की आज हा, हा बाप्पा, हा गणेश उत्सव हे आम्हाला जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे सगळ्या विचाराचे, सगळ्या पक्षाचे, कुठलेही मंडळी सगळे आम्ही एका व्यासपीठावर दिसतो, हे पुण्याची संस्कृती आहे.